सोलापूर गोवा विमान सेवा सुरू करून हे सरकार काय साध्य करणार आहे? इतर गोष्टींची तस्करी तर वाढणार नाही ना, असा सवाल सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. भाजपा काँग्रेस पक्षाने केलेली कामं हायजॅक करीत असल्याचा आरोप सोलापुरात पत्रकार परिषदेत केलाय.
काँग्रेस भवन येथे मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीवर जोरदार टीका केली. सोलापूर विमानसेवा सुरू झाल्याबद्दल त्यांनी प्रथम याचे स्वागत केले आणि विमानसेवा ही सोलापुरात पूर्वीपासूनच होती. सोलापूरची विमानसेवा ही काँग्रेस काळात सुरू झालेली, मात्र उद्घाटन सोहळा भाजपने हायजॅक केल्याचा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला. सोलापूर गोवा विमानसेवा का सुरू केली आणि यामुळे काय साध्य होणार आहे? गोव्याला विमानसेवा सुरू करून कोणता उद्योगधंदा येणार आहे? जर सोलापूरचा विकास करायचा असेल तर सोलापूर पुणे, सोलापूर मुंबई, सोलापूर बेंगलोर अशी विमानसेवा सुरू करावी.
मी स्वागत करते विमानसेवेचा, पण आधी पण सोलापुरात विमानतळ होतं आणि विमानसेवा सुरू होती आणि ते पण मुंबई सोलापूर, सोलापूर मुंबई, किंगफिशर रेड, एवढी मोठं ATR या ठिकाणी येत होतं. पण जसं मी म्हणाली, काही 35, 40, 45 वर्षांचे लोक ज्यांचा जन्म मोदी आल्यानंतर झाला त्यांना हे माहितीच नव्हतं, जणू काय पहिल्यांदा सोलापुरातून विमान टेक ऑफ आणि लँडिंग. आणि मी अजूनही ऑन रेकॉर्ड म्हणते की तो विकास मंच असेल, आपण सगळे असू, कोणत्याही शहरात विमान सेवा सुरू का झाली पाहिजे? कारण का त्या शहराची प्रगती झाली पाहिजे, त्या शहराचा कमर्शियल दृष्ट्या, ट्रेड दृष्ट्या त्या शहराचा विकास झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपल्या इकडे पॉवर लूम आहे, टेक्स्टाईल आहे, आपल्या इकडे IT झालं पाहिजे, आपल्या इकडे अनेक उद्योग आले पाहिजेत. गोव्याला सर्व्हिस सुरू करून आपल्या इकडे कोणते उद्योग येणार आहेत मला? आणि काल बोलताना ते म्हणाले की वाया गोवा तुम्ही मुंबईला जाऊ शकता, वाया गोवा तुम्ही, म्हणजे काय सिद्ध करताय तुम्ही?
वाया गोवा अमेरिका.
आणि पूर्णपणे हा आजकालचे कार्यक्रम हे सगळे, मला असं वाटतं श्रेय सगळ्यांचं असतं, पण एक प्रकारे भाजप प्रत्येक गोष्टीत हायजॅक. परवा एक शब्द वापरला मोदीजींनी, न्यू नॉर्मल म्हणून एक शब्द वापरलेला, आणि मी तर म्हणते पॉलिटिक्स हे न्यू लो बीजेपीने आणलंय. मला वाईट वाटतं की एक नवीन खालच्या पातळीला एवढं जाऊन कसं राजकारण करू शकतात? अधिकाऱ्यांवर दबाव, प्रत्येक स्टेज हायजॅक करण्याचं, लोकांना दिशाभूल करण्याचं, शेतकऱ्यांचे PM किसानचे इन्स्टॉलमेंट्स अजून आले नाही. मी त्याच्याबद्दल उद्या दिशानंतर बोलीनच, कारण का केंद्र सरकारच्या योजनेची ती उद्याची मीटिंग आहे. प्रत्येक गोष्टी त्यांचं मॅनिप्युलेशन चाललंय. आणि आज ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाशिवाय आणि महाविकास आघाडी शिवाय हे एक्सपोज करणं हे खरं तर तुम्ही हे प्रश्न विचारायला पाहिजे होते. आहेत अजूनही. वाईट वाटतं की ते प्रश्न विचारले जात नाही आहेत आणि म्हणून आम्हाला हे करणं गरजेचं वाटतं. लोकांचे डोळे उघडणं महत्वाचं आहे. आम्हाला मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई सोलापूर हैदराबाद, सोलापूर मुंबई, सोलापूर बँगलोर, सोलापूर पुणा अशी एअर सर्व्हिस पाहिजे. उलट मला तर शंका आहे की हे गोव्याला करून इतर गोष्टींची तस्करी तर नाही वाढणार, कारण का नाही, खरं तसंच आहे. आणि काय होणार आहे ह्याच्यातून, तुम्ही काय साध्य करताय? आणि म्हणून लवकरात लवकर नाईट लँडिंगची फॅसिलिटी असायला पाहिजे सोलापुरात आणि सोलापूर मुंबई हे ह्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे. आम्ही पूर्ण ताकदीने जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या ठिकाणी लढणार आहोत. काँग्रेस एक आहे आणि तळागाळातली लोकही आमच्या सोबत आहेत. तुम्ही बघितलं 24च्या लोकसभेच्या इलेक्शनचं वातावरणच वेगळं होतं आणि ते घाबरूनच बीजेपीनी प्रत्येक गोष्टीत मॅनिप्युलेशन केलं. फक्त EVM नाही, लाडकी बहीण मॅनिप्युलेशन होतं, साम दाम दंडचा वाटप हे मॅनिप्युलेशन होतं, वेगवेगळ्या योजना ज्या जाहीर केल्या, 7,500 जे डिपॉझिट केले ते पण मॅनिप्युलेशन. म्हणजे ते एवढे हताश झालेले की त्यांना कोणत्याही परिस्थितीत ते इलेक्शन जिंकायचं होतं. आम्ही 12 तारखेला मशाल रॅली काढतोय ह्या गोष्टीच्या विरोधात आणि वेळ पडली तर आम्ही उपोषणावर पण बसू, पण आम्हाला बॅलेट्स पाहिजेत ह्या जिल्हा परिषद इलेक्शन.
काल पालकमंत्री असं म्हणाले, काही लोकांनी गॅरंटी दिली होती की विमानसेवा सुरू होणार नाही, पण आम्ही गॅरंटी देऊन विमानसेवा सुरू केली आहे आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आम्ही मुंबई सोलापूर देखील विमानसेवा सुरू करतो.
उम्मीद पे दुनिया कायम होती है, बघूया मुंबई सोलापूर मुंबई सुरू करतायत का नाही. आणि ह्या विमानसेवा सुरू होण्याच्या मागे सगळ्यांचाच त्या ठिकाणी प्रयत्न आहे, सगळ्यांचं यश आहे. खरं तर विमानतळ हे कोणाच्या काळात झालं हे सगळ्यांना माहिती आहे, विमानसेवा कधी चालू झाली हे पण सगळ्यांना माहिती होणं गरजेचं आहे. हे तुम्ही लोकांच्या निदर्शनास मला असं वाटतं आणणं गरजेचं आहे. उडानमध्ये आपलं विमानतळ खूप आधी गेलेलं, 10 वर्ष विमानसेवा का नाही सुरू झाली? तुमची सत्ता होती केंद्रात पण आणि महाराष्ट्रात पण, तेव्हा का नाही सुरू झाली? आणि आता तुम्ही आम्हाला असं हे दिल्यासारखं सोलापूर गोवा तुम्ही सुरू करताय. आम्हाला आमच्या शहराचा विकास पाहिजे, आमच्या शहराची प्रगती पाहिजे आणि ती मुंबई सोलापूर गोवाने होऊ शकणार नाही.
सोलापूर गोवा ही विमानसेवा सुरू करून इतर गोष्टींची तस्करी तर वाढणार नाही ना, असा सवाल त्यांनी पत्रकार परिषदेत केला.